दापोली तालुक्यात खूनाची घटना, गावाबाहेरची रिक्षा बोलवून आरोपी झाला फरार. मित्रांमध्ये किरकोळ कारणावरून झालेल्या झटापटीत एकाचा खून झाल्याची घटना दापोली तालुक्यातील कोळथरे मोहल्ला येथे घडली आहे. यामध्ये विशाल शशिकांत मयेकर वय वर्ष एकोणचाळीस, राहणार पंचनदी, निमुर्डेवाडी, तालुका दापोली याचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे कोळथरे, पंचनदी व दाभोळ परिसर संपूर्णतः हादरला आहे. याबाबत दाभोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशाल शशिकांत मयेकर वय वर्ष एकोणचाळीस, राहणार पंचनदी, निमुर्डेवाडी, तालुका दापोली हा त्याचे मित्र शशिभूषण शांताराम सनकुळकर राहणार कोळथरे, तालुका दापोली व मनोज प्रभाकर आरेकर यांच्यासोबत मोलमजुरी करण्याचे काम करीत होता. तो अनेकदा त्यांच्यासोबत दारू पित असे. मात्र शशिभूषण शांताराम सनकुळकर हा कोणत्या ना कोणत्या कारणावरून होत असलेल्या वादातून दारूच्या नशेत एकमेकांना धक्काबुक्की करून मारहाण करीत असे. शुक्रवार दिनांक अठरा मे रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास विशाल मयेकर व शशिभूषण सनकुळकर हे दोघे कोळथरे मोहल्ला येथे गेले होते. यावेळी कोणत्या तरी कारणावरून शशिभूषण सनकुळकर यांनी आपला मित्र विशाल मयेकर याच्या डोक्यात काठीने जोरदार प्रहार केल्याने त्यामध्ये रक्तस्राव होऊन विशाल याचा मृत्यू झाला. त्यानंतर शशिभूषण सनकुळकर यांनी गावाबाहेरची रिक्षा बोलावून तो फरार झाला आहे. तर अन्य एक संशयित मनोज प्रभाकर आरेकर याला दाभोळ पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दाभोळ पोलीस सनकुळकर याचा कसून शोध घेत आहेत. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.